Pushpa 2नं सगळे रेकॉर्ड मोडून काढलेत, सगळं रेकॉर्ड बॉक्स ऑफिसवरचं सगळं रेकॉर्ड मोडून काढलेत. पण तुम्हाला माहिती आहे का Real पुष्पा कोण? ज्या पद्धतीनं मूवीमध्ये दाखवले की एक सामान्य घरातला मुलगा हा चंदन तस्करी करून कुख्यात गुंड बनतो, इंटरनॅशनल लेवलला तस्करी करतो, संपूर्ण स्टेट हातामध्ये घेतो, त्याच पद्धतीनं सगळ्या राजकारणामध्ये स्वतःचा दबदबा बनवतो. याच पद्धतीनं कोण Real पुष्पा आहे आतापर्यंत आपल्याला समजलं नसेल तर या व्हिडिओच्या शेवटपर्यंत थांबा. चला तर मग सुरू करूया. कर्नाटक आणि तमिळनाडूच्या सीमाभागेवरती असलेल्या गोविंदनाथम या गावामध्ये एका लहान मुलाचा जन्म होतो. सामान्य घरातील मुलगा पुढे जाऊन गुंड बनतो. सामान्य घरातला मुलगा हा चंदन तस्करी आणि सगळ्यात मोठे म्हणजे हत्तीच्या दातांची तस्करी करण्यास सुरुवात होते. यातूनच या सामान्य घरातील मुलाची स्टोरी बनते आणि हीच स्टोरी तुम्हाला पुष्पा पिक्चरमध्येही पाहायला भेटते. आणि त्याच पद्धतीनं हा पुष्पा ज्या पद्धतीनं संपूर्ण स्टेट आणि संपूर्ण पोलीस एका बाजूला त्यांना धाब्यावर बसवतो, त्याच पद्धतीनं ही Real स्टोरी आहे. ती म्हणजे कुख्यात गुंड आणि तस्करी माफिया तो म्हणजे वीरप्पन. लहानपणी जंगलामध्ये जन्म झालेल्या या वीरप्पनचा संपूर्ण आयुष्य हे जंगलामध्येच गेलं. त्यामुळे त्याला प्रत्येक जंगलातल्या संपूर्ण झाडांची खडानखडा माहिती होती आणि त्या पद्धतीनं त्याला हेही माहिती होतं की लाल चंदनाची किंमत संपूर्ण भारतातच नाही तर इंटरनॅशनल लेवलला सुद्धा याची सगळ्यात जास्त किंमत आहे. आणि त्या पद्धतीनंच त्यानं या चंदनाची तस्करी चालू केली लहान वयातच. आणि हे चंदन संपूर्ण भारतातच नाही इंटरनॅशनल लेवलला म्हणजे जपान आणि चायनालाही तो पाठवू लागला. एका बाजूला चंदन तस्करी आणि दुसऱ्या बाजूला जंगलातील वन्य जनावरांचा हत्या करून त्यांचीही तस्करी करणं हा सगळ्यात मोठा व्यवसाय वीरप्पनसाठी बनलेला. हा व्यवसाय त्यानं बनवलेला, पण दुसऱ्या बाजूला पोलिसांच्या नजरेतून हा एक काळे धंदे होते. आणि त्याचबरोबर वीरप्पन ज्या एरियामध्ये राहत होता, एका बाजूला कर्नाटक आणि दुसऱ्या बाजूला तमिळनाडू, या दोन्हीही राज्यातील जे लोक त्या वस्तीमध्ये त्या जंगलाच्या आजूबाजूला राहत होती ते वीरप्पनला मदत करत होती. कारण वीरप्पनने त्यांच्यासाठी एक नवीन उद्योगधंदे आणि त्याचबरोबर त्यांच्या जगण्यासाठी नवीन व्यवसायच उभा करून दिलेला. वीरप्पनला पकडणं हे काही साधी सोपी गोष्ट नव्हती, कारण जंगलामध्ये जाऊन संपूर्ण जंगलाची खडानखडा माहिती असलेल्या वीरप्पनला पकडणं आणि त्याचबरोबर त्याला जाळ्यात अडकवणं हे कदापिही शक्य होणार नव्हतं. 1990 ते 2000, 2002, 2005 मध्ये त्याने बनवलेल्या स्वतःच्या एवढ्या मोठ्या अशा दहशतीनं पोलीस कोणीही जंगलामध्ये जाण्याचा विचार हे करत नसे. पोलिसांची गोष्ट लांबच, त्याचबरोबर जे वीरप्पनच्या विरोधात जात असे त्यांनाही वीरप्पन थारा देत नव्हता. आणि या सेमच गोष्टी पुष्पा पिक्चरमध्येही पाहायला भेटत आहेत. आणि दुसऱ्या बाजूला वीरप्पननं एक असंही काम केलेलं की त्याच्या विरोधात जे जे लोक उभे आहेत त्यांना त्यांना आमंत्रण केलेलं जेवणासाठी आणि या जेवणाच्या आमंत्रित त्यानं सर्वांना सांगितलेलं की हे फक्त जेवणाचं आमंत्रण आहे, आपली दुश्मनी बाजूला सारून आपल्या जेवणाच्या आमंत्रणामध्ये सहभागी व्हावं. आणि यासाठी त्याचे सगळे दुश्मन मित्र यामध्ये जमा झालेले आहेत. आणि ज्या वेळेस त्याला समजलं की कोणीही शस्त्र घेऊन आलेलं नाहीत आणि त्याच वेळेस वीरप्पननं एकाच वेळेस त्याच्या सगळ्या दुश्मनांना एकाच ठिकाणी ठार केलं. एका पाठोपाठ एक अशी दहशतीची कामं वीरप्पन करतच होता, त्यामुळं जयललिता यांचं टेन्शन वाढतच होतं. त्यांनी ATS force बनवली आणि ती ATS force तैनात केली वीरप्पनला जाळ्यात अडकवण्यासाठी. जिवंत किंवा मृत्यू ज्या पद्धतीनं सापडता येईल त्या पद्धतीनं वीरप्पनला रोखण्याचा प्रयत्न ही STF करत होती. आणि हीच स्टोरी तुम्हाला पुष्पा पिक्चरमध्ये पाहायला भेटते. पण दुसरा प्रश्न हा पडतोय की खरंच अशा स्मगलिंगच्या गोष्टी दाखवून तरुणांना प्रोत्साहित करणं, इन्फ्लुएन्स करणं तस्करीबाबत आणि अशा गोष्टींबाबत हे कितपत योग्य आहे हे त्यांचं त्यांनी ठरवावं. या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.